चराचरी रूप तुझे वसले पार, साध घालिते तुला हे जग सार, हे जग सार गौरी हरा दया गणा.
कोतवाल खुर्दातील सर्वांना सपनाताई
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असाल, मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. Dombivlikar Sapna पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, नाच आलाय कोतवाल रेवाडीवाल्यांचा संभाळगाड्या नाव.
सन्माननीय दिनकरजी उतेकर साहेब यांच्याकडून सर्वांना नम्रतेची विनंती, आपण इथे उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे.
आणि ते जो आमच्याकडे आता शंकरचा नाच आलेला आहे तो नुकतेच नाचून गेलेले आहेत. आणि लगेचच आमच्याकडे राधाकृष्ण सेवा मंडळ रेवाडी कोतवाल यांचा नाच आलेला आहे.
तरी माझी पुनश्च नम्रतेची विनंती, कुणी खाली आणि जरा तिकडच्या लोकांना बघू द्या
आणि खरोखरच मित्रांनो, रेवाडी कोतवालकर असे नाचले ना तर अंगण आहे त्यांच्या नाचाने पूर्ण अंगण आहे ते दुमदुमून जातं. सो त्यांचा नाच आता आपण पाहूया आणि त्यांच्या नाचामध्ये आपण दंग होऊया.
आणि लवकरात लवकर या. पुन्हा एकदा सपनाताई रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने राधाकृष्ण नृत्य पथकाच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा मी बाळगोपाळांना विनंती करतो. तसेच आमचे कवी सीतेजी चव्हाण आणि शाहीर प्रणव शिंदे यांना विनंती करतो, आपण आपला कार्यक्रम त्वरित चालू करायचा आहे. गणपती बाप्पा डायरेक्ट उभा राहा. युट्यूब लाईव्ह आहे.
राव बैसून आला देवा गजवदना, देवा गजवदना गौरी नंदना तुला मानाचे मानवंदना.
देवा गजवदना गौरी नंदना तुला मानाची मानवंदना. देवा गजवदना गौरी नंदना तुला मानाची मानवंदना.
कैलासावरून कोणाला बाप्पा उंदराव बैसून आला, कैलासावरून कोणाला बाप्पा उंदराव बैसून आला. देवा गजवदना गौरी नंदना तुला मानाचे मानवंदना.
वदना गौरी नंदना तुला मानाची मानवंदना. देवा गजवदना गौरी नंदना तुला मानाची मानवंदना.
सुख करता तू दुःख हरता, मन लाग तुझ्या चरणा. देवा गजवदना गौरी नंदना तुला मानाचे मानवंदना.
देवा गजवदना गौरी नंदना तुला मानाची मानवंदना. साद घालिते तुला हे जगसार, हे जगसार गौरी हरा दया गणा बाप्पा श्री गजानना गौरी हरा दया गणा बाप्पा श्री गजानना दया गणा बाप्पा श्री गजानना गौरी हरा दया गणा बाप्पा श्री
वाळू आरती.
उंदरावरी आली स्वारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
अरे उतेकरांच्या बापाला वाळू आरती.
गणाच्या बापाला ओवाळू आरती.
अरे नवलाई मातेला वाळू आरती.
नवलाई मातेला ओवाळू आरती.
आ कालकाई मातेला वाळू आरती.
कालकाई मातेला ओवाळू आरती.
महालक्ष्मीला वाळू आरती.
महालक्ष्मीला ओवाळू आरती.
कुंभरजाईला वाळू आरती.
कुंभजाईला ओवाळू आरती.
देवपूरच्या कोंडजाईला वाळू आरती.
कोंडजाईला ओवाळू आरती.
अरे उमलीच्या जन्मेला वाळू आरती.
जन्मी मनाईला ओवाळू आरती.
हे माझ्या गुरुराया वाळू आरती.
गावदेवीला ओवाळू आरती.
अरे बजरंग बळीला.
गजानना पादया सागरा कृपा करी मजवरी, कृपा करी मजवरी, मस्तक ठेवित चरणावरी. मंगलमूर्ती
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती देवी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. तसे.
सो मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा कोतवाल रेवाडी नाचतात ना, त्यांच्या आवाजाने किंवा त्यांच्या मृदुंगाने अगदी गणपती राया किंवा गणपती रायाचं ते घर असं पुन्हा दुमदुमून जातं आणि तिथली जी लोक आहेत ती पण एवढी खुश होतात त्यांची गाणी ऐकून. आणि माझ्यासोबत आहेत आमचे संतोष दादा, ते शाहीर आहेत. आणि खरंच दादा, तुमचा आवाज एवढा सुंदर आहे ना, तुम्ही त्यामध्ये जी अं, तुमच्या गाण्यामध्ये जी कला आहे किंवा तुमच्या आवाजामध्ये जो स्वर आहे ना तो खूप सुंदर आहे. आणि तुम्ही जेव्हा ते जे गाणं गाता ते गातातच आणि त्याच्यामध्ये जी तुमची कॉमेडी असते ना ती तर खूप सगळ्यांना आवडते आणि खूप सुंदर. तुम्ही काय सांगू शकता तुमच्या राधाकृष्ण सेवा मंडळ अं, नाचाबद्दल किंवा मंडळ तुमचं कुठे कुठे जातं नाचण्यासाठी नाही का, ते सगळं तुम्ही सांगा थोडंफार.
हा, तर खरं सांगायचं तर या नृत्य पथकाची सुरुवात एकोणीसशे शहाऐंशीला झाली आणि तेव्हा आमचे किंवा जुने मंडळी जे होते त्या सगळ्यांनी पारंपरिक नृत्यकला जपण्याचा वसा घेतला होती आणि ती सेवा एकोणीसशे शहाऐंशी पासून पंचवीस वर्षा ते पंचवीस वर्षाचे तीस, तीसाचे पस्तीस आणि आता चाळीसव्या वर्षी पुढच्या वर्षी होणार आहे. असे त्यांचा पूर्ण झाले, चालू आहे एकोणचाळीसव्या वर्ष.
म्हणजे आता एकोणचाळीस वर्ष पूर्ण झाले. अरे वा. हा.
आणि ह्या वरिष्ठांचा कृपा आशीर्वाद असल्यामुळे हा सर्व अ, कार्यक्रमाचा जो काय भार आहे तो देव गणपती पूर्ण करून घेतो. आणि तुम्ही आवाजाबद्दल बोलत असाल तर माझी मोठी आई असेल, आमची आई असेल, त्यांचा आवाज म्हणजे गाण्यामध्ये काय सांगायचं काय, त्यांच्या गाण्या आवाजामुळेच मला आवाज आला असं मला वाटतंय. कारण की आमचे बाबा काय गवई नाही आहेत एवढे, पण आई आणि बाबा यांचा आवाज ऐकून ऐकून कदाचित किंवा त्यांचा गर्भसंस्कार झाले असेल म्हणून कदाचित देवाने थोडा का होईना आवाजाला गती दिली. आणि खरंच त्या गणरायाला मी त्यासाठी धन्यवाद व्यक्त करतो. आणि तुमच्याही या गणरायाला पंचवीस वर्ष झाली त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो, तुमचेही व्यक्त करतो, शुभेच्छा देतो तुम्हाला.
हल्लीचा जमाना आपला असा आहे की लोकांना मार्गदर्शन देण्यासाठी लोक बाहेरून आणावे लागतात, पण आज आपल्या गावात असे जे आमचे मार्गदर्शन आहेत, आमचे गुरुवर्य होऊन गेले रविदादा शिंदे, आमचे बबन शिंदे, आमचे संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय उत्तम जाधव यांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे आणि ते मार्गदर्शन आम्ही आज समाजासमोर पोहोचवायचा आमच्या नृत्य पथकाच्या माध्यमातून काटोकाट प्रयत्न करत आहोत.
बरोबर आहे.
राधाकृष्ण नृत्य पथक आज खेड, रत्नागिरी, मुंबई या ठिकाणी डबल बारीचा कार्यक्रम करतो. तुम्ही पण बघितला असाल, लास्ट टाइम आपली डबल बारी डोंबिवलीमध्ये झाली आणि तुम्ही आलात. राधाकृष्ण नृत्य पथक हा केवळ एक संस्थान आहे, एक विचार आहे आणि हा विचार पुढे घेऊन जाण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि जेवढी सेवा आमच्या मार्फत लोकांची करता येईल तेवढी आम्ही करू. धन्यवाद. आणि आज तुम्हाला या तुमच्या गणपतीला पंचवीस वर्ष झालीत, आम्हाला इथं सन्मानित केलात त्याबद्दल तुमचेही आभार.
सो मित्रांनो, रेवाडी कोतवाल राधा कृष्ण सेवा मंडळ त्यांचं नाच मंडळ आज आपल्या घरी आलं होतं आणि त्यांच्या नाचाबद्दल तर मी तुम्हाला काय सांगू शकते, कारण त्यांचा नाच तर दरवर्षी मी तुम्हाला दाखवतेच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यांच्या गावी एक तरी माझं जाणं होतं आणि त्यांचा नाच मी माझ्या युट्यूब चॅनलमधून तुम्हाला दाखवतच असते. आणि खूप मस्त नाचतात, अगदी लहान मुलं असतात, एक दोन मोठी मुलं पण असतात, पण अगदी थोड्या काळातच ते त्यांचा नाच उभा करतात. आणि रेवाडी गावामध्येच नाही तर आजूबाजूच्या गावामध्ये पण त्यांचा नाच जातो खूप साऱ्या ठिकाणी, मुंबईपर्यंत, किंवा जे आवडीने बोलवतात ना त्यांच्याकडे ते आवडीने जातात आणि तिकडे नाचून येतात, त्यांची कला सादर करतात किंवा त्यांचं नृत्य सादर करतात. आमचे संतोषदादा शाहीर आहेत, भरपूर असे त्यांच्यामध्ये अजून पण शाहीर आहेत. तर असं नाही की कोणीही येतं आणि गाणं बोलू शकतं नाही का, किंवा त्या गाण्याला पण एक चाल असते, त्या पद्धतीने ते गाणं लिहितात आणि नंतर त्या चालीवरती ते गाणं बोललं जातं. खूप अवघड आहे, असं नाही की बाल्या dance म्हटलं की लगेचच आपण गाणं तयार केलं किंवा कोणाचं गाणं काय गाणं असेल ते रचलं आणि बोललो. सो मित्रांनो, तुमच्या पण घरी जर बोलवायचं असेल, गणरायाचं तुमच्या घरी आगमन होत असेल आणि कोतवाल रेवाडी यांचा बाल्या dance तुमच्या घरी बोलवायचं असेल सो तुम्ही बोलवू शकता. अगदी त्यांच्या काही अटी नाही, जे तुम्ही खुशीने द्याल सो ते घेतात आणि आपल्या घरी गणरायाच्या आशीर्वादाने ते नाचायला येतात. सो मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिली सोबत नक्की शेअर करा. चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बटन ऑल करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा. स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, tata, bye bye.